मी दिव्यांका. आज dahi handi असल्यामुळे आम्ही राधाचा look करून शाळेत जातो आणि आज पप्पाचा बर्थडे पण आहे.
कोणाला?
पप्पाला.
काऊ स्कूलमधून लवकर येत असते आणि मिठू उशिरा येत असते, तर मिठू काही अजून आली नव्हती स्कूलमधून. तिला आम्ही आता गेटवरून घेऊ आणि आता आम्ही चाललो आहे नाशिकला, कारण बड्डे आहे तर यांना ड्रेस घ्यायचा आहे. आम्ही आता चाललो आहे नाशिकला.
डायरेक्ट स्कूलमधून गाडीत बसले ना, कुठं घरी गेले आणि काय नाही. चला, आम्ही कुठे चालले मला पण माहिती नाही. आज पप्पाचा बड्डे. आम्ही पप्पाला गिफ्ट घेण्यासाठी नाशिकला चाललोय. आणि हे बघा, स्कूलमध्ये आता ID card भेटलंय आम्हाला. लेटच भेटलं, कारण की फोटोच लेट काढले होते म्हणून लेट भेटलं आम्हाला. पप्पा, तुम्हाला परत एकदा हॅपी बर्थडे.
Bye. Thank you.
तरी हेअरस्टाईल निघली होती मम्मी. आज माहिती का, dahi handi साठी मी वर चढले होते. वर म्हणजे की नाही का?
कोणाचा?
बस बस.
बसचा?
हा, बस घेतली होती.
बस नाही ग मम्मी, ते बघ पाणी थोडं थोडं. गाडी दिसतंय, झाडं दिसतीये. मग पप्पा इथं. मी बोलू का मम्मा? थांब ना, मला बोलू दे ना.
घे ना पटकन शो.
डी मार्टमधून किराणा भरून झालेला होता आणि बड्डेसाठी ड्रेस पण डी मार्टमधून घेतलेला होता. आता चाललो आहे आम्ही, पण काऊला आणि मिठूला काहीतरी खायचं होतं, तर पुढे बघू काही मिळतंय का खायला.
फ्रेंड्स, आम्ही आलो आता. मम्मी, तू हे घे, मी हे घे.
मम्मी, तू बॅग मागे का?
हाय फ्रेंड्स, तर आता तिकडे dahi handi आहे, तर मग आम्ही तिकडे चाललेलो आहे. चला जाऊ.
ऑफिसमध्ये बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यांनी जो बड्डेसाठी ड्रेस घातलेला आहे ना, तोच आम्ही डीमार्टमधून घेतलेला होता. आता इथं दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे, एन्जॉय करा.
हो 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 हो. बाजूला घ्या, बाजूला घ्या. तीन झाले, तीन. चला, बंद करू नका. ए, आवाज कमी कर रे, कमी कर रे. ए चला, तीन झाले, भांडण करू नका.
पाच झाली आपल्या विजयी झालेली होती आणि दहीहंडी फोडल्यानंतर लाडक्या शिवाजी महाराजांचा तिला बड्डे सेलिब्रेशनवर असं घातलं आहे.
<laughs>
टेबल पाठीमागे या. किती ग्रुप, किती स्तर झाले? पाच. त्या ठिकाणी या ठिकाणी भेटत होते. एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी सगळ्यांकडून अपेक्षित आहे. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपाचे बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. आपण सर्वजण जो आनंद घेतलाय दहीहंडीचा, ते आपल्यातीलच हे बाल गोपाळ यांनी पाच थर लावून ही दहीहंडी फोडली. त्या ठिकाणी आपल्या अकॅडमीचे शाखा प्रमुख श्री गाडे सर यांचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे. तर हे डोंगर, त्याच्यानंतर टेकड्या सगळं आपल्याला नकासेल किंवा 1947चा उठाव असेल, या उठावाची सगळी जशाच्या जशी कारणं जी आहेत ती चांगल्या सोप्या पद्धतीनं आपल्यासमोर त्यांनी नेहमी सांगत राहावी आणि त्यांचं आपल्याला मोलाचं जे मार्गदर्शन आहे ते कायमस्वरूपी असंच मिळत राहावं, त्यांना उत्तम आरोग्य या ठिकाणी मिळावं अशी या ठिकाणी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी त्यांना या निमित्त देतोय. मी गाडे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी केक कटिंग करायचं आहे. Happy birthday to you, happy birthday to you.
आपण कुठे आलो? कुठं आलो? हा, मोठ्याने बोल. कुठं आलो? हॉटेल शौर्यवाडा.
चलो.
सब बेकार.
शौर्यवाडा स्पेशल भाजी घेतली होती आणि इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.